राहुल गांधीची रॅलीत जितेंद्र आव्हाड यांनी कार्यकर्त्यांनी दिलेले शॉल फेकल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. तर यावरून अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर निशाणा साधला असून कार्यकर्त्यांनी दिलेल्या निळ्या शॉलमुळे आव्हाडांना राग आला असं म्हणत मिटकरींनी टीका केली आहे. तर जितेंद्र आव्हाड यांना निळ्या रंगाची अलर्जी का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. तर सध्या लोकसभेचे वातावरण तापत असताना दुसरीकडे जिथे आव्हाड यांच्या निळी शॉल फेकण्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.
गेला. एकीकडे चळवळ आम्ही सांगत असताना आम्ही पण सांगतो आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड नावाची व्यक्ती महाराष्ट्रामध्ये मी किती पुरोगामी आहे, मी किती शिवशाहू आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टीसोबत जाणारे किती नकली बेगडी आहेत असं उसनं अवसान आणून ज्या पद्धतीनं स्वतःला पुरोगामी समजतात त्या जितेंद्र आव्हाडांनी काल राहुल गांधींच्या रॅलीमध्ये मूर्खपणाचं प्रदर्शन करत असताना अस्मितेचं प्रतीक असलेल्या निळ्या रंगाचा गमजा किंवा शॉल ज्यावेळेस सन्मानानं भीमसैनिकांनी त्यांना दिली त्यावेळेस त्यांनी ती फेकून दिली, अक्षरशः ती पायदळी तुडवल्या गेली आणि अशा प्रकारचा चळवळीचा आणि बाबासाहेबांच्या विचाराला मानणाऱ्या अनुयायांचा सुद्धा त्यांनी अपमान केला. मला असं वाटतं भीमसैनिक या प्रकारामुळं नक्कीच चवताळलेला आहे, कारण पक्ष आणि राजकारण एक बाजूचा विषय ठेवूया, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा निळा रंग हा अस्मितेचा प्रतीक असताना राहुल गांधी जर धारण करून फिरत असतील तर जितेंद्र आव्हाडांना निळ्या रंगाची ॲलर्जी का? मी आव्हाडांना एवढंच सांगतो, आज तुम्ही जो मस्ती आणि माज दाखवलाय, येणाऱ्या काळात भीम सैनिक तुम्हाला तुमची जागा दाखवतील. एक वेळी इतर कोणी तुम्हाला माफ करेल, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतला कार्यकर्ता तुम्हाला कधी माफ करणार नाही. तुमचं बेगडी आंबेडकरी प्रेम महाराष्ट्राच्या जनतेने उभ्या डोळ्यांनी पाहिलं.